नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिंतूर नगरपरिषद अध्यक्ष आणि 25 नगरसेवकांच्या या ठिकाणी निवडी होत आहेत आणि आज दिनांक 2 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतदानाचा हक्क नागरिक बजावत आहेत. या ठिकाणी अटीतटीच्या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार टीका खान आहेत आणि त्यांचे बाकी जे सहकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे काही उमेदवार या ठिकाणी आपला नशीब आजमावत आहेत. आपल्यासोबत टीका खान आहेत, पालकमंत्र्याचे ते उमेदवार आहेत. आपल्यासोबत टीका खान आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण?
सर, आम्ही भारतीय जनता पक्षाकडून उभं टाकलो आहे. आमची परिस्थिती 100% आहे आणि आम्ही निवडून 100% येणार आहे. आणि आमच्यासोबत हाजी अथर्व हे आमचे सोबत आणि आमची आई आहे.
अच्छा, तो जो विकास का जो मुद्दा
तर पालक मंत्री मेघना ताई ऊपर भी सरकार है, जिले में भी मंत्री हमारे महाराष्ट्र के मंत्री मेघना ताई बोर्डीकर है और परभणी जिले के पालक मंत्री. हमने इसलिए सब ये निर्णय लिया है, सब गली के शहर के लोगों ने, कि यहाँ पर विकास होना चाहिए, रोड नालियाँ होना चाहिए, इसलिए हमने ये निर्णय लिया और 100% हम इसके बेस पे काम किए. और दीदी की पालक मंत्री होने की वजह से हमको 100% भरोसा है कि हम ये सब विकास करेंगे शहर का, इसलिए हम वो बेस पे इलेक्शन लड़ रहे हैं.
जिंतूर नगर परिषदेच्या आज जे 2 डिसेंबरला मतदान चालू आहे, या ठिकाणी पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी टीका खान यांची आई या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आपलं नशीब आजमण्यासाठी आज त्या इथं मतदानाचा हक्क बजावत आहेत. नागरिकही आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर टीका खान हे उभे राहिलेले आहेत. वार्डाचा विकास असो या अनेक नागरिकांच्या समस्या असो, ह्या सोडवण्यासाठी टीका खान गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करत असतात. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.